हो, अगदी फ्री, पण तुमच्यासाठी नक्कीच अमूल्य ठरेल. जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी talathi factoryच्या वतीने ही खास भेट. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय जिल्हा दर्शन बॅच, अगदी मोफत. परीक्षेसाठी महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 सेशन. यामध्ये तुम्हाला मिळेल इतिहास, भूगोल, पर्यटन, पर्वत, नद्या, जीकेचा संपूर्ण अभ्यासक्रम, तेही वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून, आणि सोबत PDF notes तसेच 36 टेस्ट सिरीज सुद्धा. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त स्टडी कव्हर करायचा आहे तर talathi factoryचं ऍप आत्ताच डाउनलोड करा आणि अगदी फ्री असलेली ही जिल्हा दर्शन बॅच लगेचच जॉईन करा. ऍपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला आत्ताच फॉलो करा. धन्यवाद.